Step by step, go ahead. Embrace the journey, bold and new. Cross all hurdles, reach the goal. Unstoppable you. Unstoppable you. Unstoppable you.
नमस्कार, आमच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मी संजीव पेंढारकर, संचालक विको लॅबोरेटरीज. Dr. Rekhaa Kale बरोबर आम्ही तुमच्या समोर आलेलो आहे. आपली मानसिकता आणि व्यावहारिक बाजू या दोन्ही जर आपण समजल्या, पूर्ण जाणून घेतल्या की मानसिक आणि आर्थिकरित्या आपण कसे सक्षम होऊ, प्रॉब्लेमपेक्षा सोल्युशनकडे जास्त लक्ष द्यावं आणि ही मानसिकता तयार करण्यासाठीच आम्ही तुमच्या मदतीला आहोत. आम्ही 50 देशात आमच्या उत्पादनाची निर्यात करतो आणि देशाला फॉरेन एक्सचेंज जमा करून देतो. आपण शारीरिक, मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम राहून ते साध्य करण्यासाठी आम्ही Unstoppable U हा तुमच्यासाठी एक कोर्स आणलेला आहे. त्या कोर्सची लिंक तुम्हाला दिलेली आहे. multiversityofsuccess.com वर गेल्यावर तुम्हाला Unstoppable U हा फक्त 199 रुपयात 24 एपिसोडचा कोर्स आम्ही घेऊन आलेलो आहोत. त्याच्यात आम्ही मानसिक, शारीरिक आणि आर्थिकदृष्ट्या कसं सक्षम व्हायचं हे तुम्हाला सदृढ बनवण्यासाठी म्हणून हा कोर्स आणलेला आहे.
Step by step, go ahead. Embrace the journey, bold and new. Cross all hurdles, reach the goal. Unstoppable you. Unstoppable you. Unstoppable you.
आपल्याला ईश्वराच्या दयेने दोन सदृढ हात आणि सदृढ पाय दिलेले आहे. तर जर एका पायाची माणसं एवढी प्रगती करू शकतात, तर आपले दोन हात आणि दोन पाय सक्षम असताना आपण उंच भराऱ्या घेतल्या पाहिजेत आणि आपला स्वतःचा विकास झाला तर आपल्या कुटुंबाचा विकास होणार. आणि आपल्या हिंदी भाषेत एक म्हण आहे की दाम करी काम तो बीवी करी सलाम. त्यामुळे तुम्हाला मी बेस्ट ऑफ लक देतो आणि आयुष्यात अशीच प्रगती करा.
Unstoppable you हा प्रोग्राम त्वरित सबस्क्राईब करा आणि तुमच्या विजयाचे झेंडे साता समुद्रा पलीकडे लोकमान्य टिळक आणि सावरकरांसारखे नेऊन पोचवा, ही तुम्हाला आम्ही नम्र विनंती करतो. एवढी ताकद मराठी माणसामध्ये आहे आणि मराठी माणूस काय, पूर्ण भारतीय माणसांनी आपापल्या भाषेत हा कोर्स करू शकता. मी संजीव पेंढारकर, संचालक, विको लॅबोरेटरीज. आम्ही लोकांच्या स्वास्थ्याची काळजी तर जगभर घेतोच, पण व्यवहारात आलेल्या संकटांना कसं तोंड द्यायचं आणि कसं खंबीरपणे उभं राहायचं हे विविध उदाहरणांनी तुमच्या समोर आम्ही आणलेलं आहे अत्यंत सोप्या भाषेत आणि तुम्ही खूप एन्जॉय कराल हा आमचा कोर्स करता.
Step by step, go ahead. Embrace the journey, bold and new. Cross all hurdles, reach the goal. Unstoppable you. Unstoppable you. Unstoppable you.
याचा आम्हाला आत्मविश्वास.